नमस्कार, माझं नाव नागेश गजानन कोंड्रा. आमच्या लग्नाला दहा वर्ष झालीत आणि ही दोन माझी मुलं आहेत, अव्यांश नागेश कोंड्रा आणि अनायरा नागेश कोंड्रा. ही माझी वाईफ शिल्पा नागेश कोंड्रा.
नमस्कार, मी शिल्पा नागेश कोंड्रा आणि माझं वय आहे थर्टी सिक्स इयर. Progenesis, तर Progenesis हे Center आम्हाला कसं सापडलं? तर Progenesis हे Center जे आहे हे आम्हाला यूट्यूबवर मी जेव्हा व्हिडिओज बघत होती, भरपूर व्हिडिओज आणि भरपूर होम रेमेडीज मी करायची पहिले. ऑलमोस्ट आमच्या लग्नाला जसं दहा वर्ष होत आले, तर मी आम्ही ऑलमोस्ट दोन अडीच तीन वर्ष असं बघायला गेलं, तीन चार वर्ष तर ते आम्ही होम रेडी रेमेडीजच करत होतो यूट्यूबवर बघून. पण मग असं कळालं की त्या होम रेमेडीजमध्ये काहीच काहीच आम्हाला रिझल्ट येत नाही आहे. तेव्हा आम्ही हळूहळू ट्रीटमेंट स्टार्ट केली. आणि मग ट्रीटमेंट म्हणजे जसं की आम्ही नागपूरवरून बिलॉंग करत होतो, आम्ही राहतो इथे, पण आमचं जे मूळ स्थान आहे, माझं सासर आहे ते नागपूरचं आहे, तर आम्ही नागपूरला ट्रीटमेंट केली. त्याच्यानंतर अशा भरपूर ठिकाणी, इवन आम्ही जिथे आता बदलापूरला राहतो तिथे सुद्धा आम्ही ट्रीटमेंट केली, पण कुठेच काही असा रिझल्ट आला नाही. आणि मग त्याच्यानंतर जसं की आम्हाला कळालं की Progenesis हे Center आहे आणि मला असं वाटत होतं फर्मली की मला इथे कुठेतरी पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. आणि त्याच्यामुळे मग आम्ही पहिल्यांदा नोव्हेंबरमध्ये दोन हजार एकवीसमध्ये आम्ही नोव्हेंबरमध्ये इथे आलो होतो आणि तेव्हा इथे सेमिनार चालू होता ॲक्च्युली, आणि त्या सेमिनारतर्फे आम्ही आलो होतो. तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आमचे सगळे रिपोर्ट्स वगैरे चेक केले गेले आणि त्या याच्यामध्ये आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला I V F he treatment करावी लागणार. तेव्हा आम्ही थोडंसं दोन मिनटं एकमेकांकडे बघतच बसलो की असं म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. पण तो जो प्रॉब्लेम जो प्रॉब्लेम आम्हाला एवढ्या सेंटरमध्ये फिरून किंवा एवढ्या डॉक्टरांना कन्सल्ट करून जो प्रॉब्लेम आम्हाला नाही सापडला, तो प्रॉब्लेम इकडचे जे मडगावकर सर आहेत, ठीक आहे, किंवा सोनाली मॅडम आहेत, त्यांनी हे आम्हाला शोधून दाखवलं आणि आम्हाला सांगितलं की हे तुमचं ॲक्च्युअल कारण आहे आणि याच्यामुळे तुम्ही कन्झीव्ह होत नाही आहात. आणि ते जेव्हा कळालं आणि तेव्हा आम्हाला कुठेतरी एक विश्वास पटला आणि तो विश्वास पटल्यानंतर आम्ही इथे ट्रीटमेंट करायचं ठरवलं. नोव्हेंबर गेल्यानंतर पण आम्हाला ट्रीटमेंट करायला किंवा ट्रीटमेंटचं डिसिजन घेण्यासाठी आम्हाला ऑलमोस्ट फेब्रुवारी ते मार्च हा डिसिजन गेला. मग मार्चमध्ये आम्ही जेव्हा ॲक्च्युअल ट्रीटमेंट चालू केली, त्याच्यानंतर एप्रिलमध्ये हे सगळं काही झालं, आमचं जे ट्रान्सफर असतं, ठीक आहे, हे सगळं काही झालं आणि त्याच्यानंतर मग आमची जर्नी चालू झाली. ते जी पॉझिटिव्हिटी आम्हाला मिळाली, कारण की आम्ही जेव्हा इथे साईन केलं होतं इथला कॉन्ट्रॅक्ट किंवा इथलं जे काही प्रोसेस आहे ते आम्ही जेव्हा करायचं ठरवलं त्या दिवशी इथे सत्यनारायणाची पूजासुद्धा होती. तर इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं की असं वाटलं की नाही, आता इथेच जे काय होईल ते होईल. आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघतच आहात की एक नाही तर दोन दोन रिझल्ट आम्हाला मिळालेत आणि ते पण एकाच वेळेस. एक मुलगी आहे, एक मुलगा आहे आणि आता हे फॅमिली जी आहे आमची छोटीशी ती एकाच याच्यामध्ये पूर्णपणे पूर्ण झालेली आहे. आणि आमचा हा पहिलाच अटेम्प्ट होता I V एफचा, कारण की याच्या अगोदर पण मी कधी I V F केलं नव्हतं, ट्रीटमेंट करत होतो आम्ही, पण I V F कधीच केलं नव्हतं. आणि या पहिल्याच अटेम्प्टमध्ये हा एवढा चांगला रिझल्ट मिळाला. तर माझी ही इच्छा आहे की सगळ्यांनी प्रोजेनेसिसमधून ट्रीटमेंट घेणं, इकडे तिकडे पैसा न घालवता एकाच ठिकाणी तुम्ही इथे ट्रीटमेंट केली तर ती तुम्हाला खूप आणि खूप चांगली ट्रीटमेंट होईल. आणि इथला स्टाफ खूप चांगला आहे, खूप म्हणजे खूप कोऑपरेटिव्ह आहेत. Sir, madam, Madgaonkar sir, Sonali madam खूप म्हणजे खूप. इवन तुम्ही मेडिसिन डिपार्टमेंटवाल्या ज्या ताई आहेत, ठीक आहे, बिलिंगवाल्या ज्या ताई आहेत, सगळ्याजणी खूप कोऑपरेटिव्ह आहेत. नर्सेस, सगळा पूर्ण स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे खूप चांगली ट्रीटमेंट मिळणार आहे. Thank you Narhari sir, thank you Sonali madam.
Thank you Narhari sir. Thank you Sonali madam.